नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे भोपळ्याची भाजी. ही भाजी तुम्ही इतर वेळेला कधीही करून खाऊ शकता, मात्र पितृपक्षात ती काकवळ ठेवताना म्हणजेच वाडीसाठी आवर्जून केली जाते. आपण पाहणार आहोत भोपळ्याच्या भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य. भाजीसाठी भोपळ्याची साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. मीडियम साईजचा कांदा, मोहरी, कढीपत्ता, मिरची, हळद, मीठ आणि किसून घेतलेलं ओलं खोबरं. भाजीसाठी पॅन गरम करून त्यामध्ये आपण तेलही घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी यामध्ये मोहरी घालायची, कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर मिरची. भोपळा चवीला गोड असल्यामुळे आपण मिरची थोडी जास्त घेतलेली आहे. आता कांदा ॲड करायचा. कांदा तेलामध्ये छान परतून झाल्यावर यामध्ये हळद ॲड करायची. तुम्हाला जर मिरची व्यतिरिक्त लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता किंवा ही भाजी तुम्ही विदाऊट कांद्याची सुद्धा करू शकता. मीठ आणि मीठ घातल्यानंतर भोपळा. भोपळा ॲड केल्यावर तो देखील आपल्या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम मात्र लो करायची आणि 5 ते 6 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. 5 ते 6 मिनिटातच आपली भाजी वाफून छान शिजली देखील आहे. भोपळा वाफून छान शिजल्यावर यामध्ये खोबरं ॲड करायचं.
भाजीमध्ये खोबरं मिक्स करून झाल्यावर गॅसची फ्लेम बंद करायची आणि अशी कोथिंबीर देखील घालायची. आपली भोपळ्याची भाजी करून खाण्यासाठी तयार आहे. भोपळ्याची भाजी इतर वेळीही करून खाल्ली जाते, पण पितृपक्षात मात्र ही आवर्जून केली जाते. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.